मित्रांनो, काही जण खूपच कमी वयात समाज मनावर आपला ठसा उमटवतात, खूपच कमी वयामध्ये यशाच्या शिखरावर जातात. वसीम अक्रम, कर्टली अमरोद यांना यासारख्या बॉलरला चौफेर फटकेबाजी करणारा सोळा वर्षाचा सचिन तेंडुलकर. याच सोळा वर्षाच्या वयात उज्जैनमध्ये एक मुलगा होता ज्याने चार वर्ष सगळ्यांवर अधिराज्य केलं होतं. विशेष करून तरुण लोकांमध्ये याचं खूप क्रेज होतं. तरुण लोक याला फॉलो करायचे, याचे व्हिडिओ सगळीकडे शेअर करायचे, याची स्टाईल सगळेजण कॉपी करायचे. कोण होता हा व्यक्ती आणि चांगला होता की वाईट होता, जाणून घ्यायचंय? चला तर मग व्हिडिओ बघायला. मध्य प्रदेशमधल्या उज्जैन येथे दुर्लभ कश्यप याचा जन्म झाला. दुर्लभ कश्यपचे वडील आणि आई दोघेही शिक्षक आणि शिक्षिका होते. <laughs> मित्रांनो, मला एक गोष्ट समजत नाही, जे पण गुन्हेगारी क्षेत्रामध्ये जातात अशा बऱ्याच लोकांचे वडील कोणाचे शिक्षक असतात, कोणाचे पोलीस असतात, कोणाचे चांगल्या पदावर असतात, समाजसेवक असतात. असं का घडतं? आता त्यांच्या आईवडिलांना काय वाटत असणार बरं? त्यांच्या मनावर किती परिणाम होत असेल? दुर्लभ कश्यपला लहानपणापासूनच मोठं व्हायचं होतं, प्रसिद्ध व्हायचं होतं. प्रसिद्धीची हाव खूप त्याच्या मनावर होती आणि तो नेहमीच लहानपणापासून गँगस्टरच्या फिल्म्स बघायचा आणि गँगस्टर लोकांची स्टाईल वगैरे त्याला खूप आवडायला लागली आणि त्यांचा इन्फ्लुएन्स आपोआप ह्याच्या मनावर व्हायला लागला. आईवडिलांच्या लक्षात पण ही गोष्ट आली होती की हा क्रिमिनल लोकांकडे जास्त आकर्षित होतोय. मग आईवडिलांनी त्याला चिल्ड्रन ऑब्झर्वेशन सेंटरमध्ये सुद्धा ठेवलं होतं, निगराणीमध्ये ठेवलं. आईवडिलांना पण वाटत होतं की पुढे चालून हा क्रिमिनल झाला तर याच्यासाठी चांगलं नाही आहे, म्हणून आईवडिलांनी त्यासाठी हे पाऊल उचललं होतं. आता हा आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. आईवडिलांचे स्वप्न होते आपल्या मुलाने चांगलं शिक्षण घ्यावं, मोठं व्हावं, एक इज्जतदार भारताचा नागरिक म्हणून त्याने साधं जीवन जगावं, अशीच आईवडिलांची इच्छा होती आणि सगळ्याच आईवडिलांची अशीच इच्छा असते. उज्जैनमधील जिवाजीगंज येथील अब्दालपुरा या भागात जन्मलेले मनोज कश्यप आणि पद्मा कश्यप यांच्या पोटी हा एकुलता एक मुलगा झाला होता. महाकालच्या चरणी वारंवार डोकं टेकवून टेकवून याचा जन्म मागितला होता त्यांनी, म्हणजे मुलगा व्हावा यासाठी त्यांनी खूप नवस केले होते. तेव्हा याचा जन्म झाला म्हणून त्याचं नाव दुर्लभ असं ठेवण्यात आलं होतं. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या म्हणण्याप्रमाणे लहानपणीच सगळ्यांच्या लक्षात येऊ लागलं, हा खूप मोठा होणार, दुर्लभ कश्यप खूप मोठा माणूस होणार. पण कोणत्या क्षेत्रात मोठं नाव कमवेल हे कोणाला माहीत नव्हतं. आता लहानपण म्हणजे त्या कुंभाराच्या चाकावरील चिखलासारखं असतं. कुंभाराने कितीही लक्ष देऊन मडकी घडवायचा प्रयत्न केला तरीही त्याचं लक्ष थोडंसं विचलित झाल्यानंतर त्यामध्ये चूक होतीच. या पद्धतीनं या दुर्लभच्या आईवडिलांनी याची चांगली देखभाल सुरू केली होती, पण त्यांच्यामध्ये थोडेफार वाद व्हायला लागले नवरा बायकोंमध्ये आणि याचा परिणाम या दुर्लभ कश्यपवर व्हायला लागला. आता आईवडिलांमध्ये वाढता ताणतणाव बघून त्याच्या मनावर परिणाम व्हायला लागला, तो फ्रस्ट्रेट व्हायला लागला. आणि हे दुःख कोणाजवळ वाटणार, तर मित्रांमध्ये हे दुःख वाटायचं. मग तासन तास दिवस रात्र तो मित्रांसोबत राहायचा, बाहेर बाहेर राहायचा, घरी राहत नव्हता. त्यामुळे घरच्यांचा संस्कार त्याच्यावर व्यवस्थित झाले नाही आणि बाहेर राहिल्यामुळं माणूस चुकीच्या गोष्टी लवकर शिकून घेतो, चांगल्या गोष्टी लवकर शिकत नाही. या पद्धतीने तो आता भलत्याच मार्गावर वळायला लागला होता. दुर्लभच्या शाळेमध्ये एकदा एक घटना घडली. दुर्लभचा एक मित्र अतिशय परेशान दुर्लभला दिसला, कारण की एक सिनियर मुलगा त्या दुर्लभच्या मित्राची रॅगिंग घेत होता. त्याची रॅगिंग घेत घेत त्याला चिडवत चिडवत त्याला मारतसुद्धा होता. मग हा दुर्लभ त्या सिनियरकडे गेला, म्हणला भैया इसको मत मारो, क्यों मार रहे हो? ते म्हणला ए मैं मारूंगा, ये ले. परत मारलं, क्या कर लेगा रे तू, मैं मारूंगा इसको. असं म्हणल्याबरोबर त्या सिनियरच्या कानाखाली जोरात जाळ निघाला. काही कळायच्या आत दोन तीन झापडी परत त्याच्या कानाखाली पडल्या. तो सिनियर बावचळला, बावचळून तिथून पळून गेला. आता ह्या गोष्टीची सूचना, या गोष्टीची खबर शाळेमध्ये सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली आणि जो तो दुर्लभचं नाव घ्यायला लागला, कारण की जो हिंमत करतो तोच लीडर बनतो. तसाच हा दुर्लभ सगळ्यांचा लीडर बनायला लागला. असा शाळेतल्या कोपऱ्यात कुठेही तो उभा राहिला, त्या कोपऱ्यात गर्दी व्हायला लागली होती आणि सगळेजण आता या दुर्लभचंच नाव घ्यायला लागले होते. आता दुर्लभला सगळे मान द्यायला लागले आणि सगळे त्याच्याभोवती गर्दी करायला लागले. जणू काही या दुर्लभची पंचायतच भरायची, न्यायनिवाडाच भरायचा. कारण की सिनियर असो ज्युनियर असो कोणीसुद्धा त्या दुर्लभकडे तक्रारी घेऊन यायचं, त्याने असं केलं, त्याने तसं केलं, आणि मग दुर्लभ त्याला न्याय मिळवून द्यायचा. आता या दुर्लभच्या मनातला विद्यार्थी हळूहळू मरायला लागला होता आणि एक क्रिमिनल त्याच्या अंगामध्ये जन्म घ्यायला लागला होता. अशातच दहावीची परीक्षा आली. दहावीच्या परीक्षेमध्ये हा दुर्लभ फेल झाला. मग अजूनच उत्तेजन त्याला मिळालं. आता दुर्लभ आणि त्याचे मित्र उघड उघडपणे गुन्हेगारी क्षेत्रात जायला लागले, उघड उघडपणे गुन्हेगारी करायला लागले आणि सगळेजण त्यांना एक गुंड आणि मवाली म्हणून बघायला लागले. मारपीट, गुंडागर्दी त्यासाठी नॉर्मलच झालं होतं, आता नेहमीचच झालं होतं. नंतर त्याने शाळेतून बाहेर आल्यावर शाळेच्या जवळच दानी गेट या ठिकाणी स्वतःचा अड्डा जमवायला सुरुवात केली. या दानी गेटमध्ये मृतदेहांचा दाह संस्कार केला जायचा आणि हा दुर्लभ ती गोष्ट रोज बघायचा. तेव्हा दाह संस्कार करणारे ते लोक त्यांच्या खांद्यावरती काळा गमछा घ्यायचे. गमछा म्हणजे असा पंचा. आणि दुर्लभला ती स्टाईल आवडली. पुढे तोही असा गमछा घ्यायला लागला. पुढे ही स्टाईल दुर्लभची बनली. आता हा सोळा वर्षाचा कोवळा मुलगा की निरागस दिसत असेल, मग स्वतःला खुंखार दाखवण्यासाठी त्याने काय केलं असेल? त्याने डोळ्यामध्ये काजळ भरलं, एक विशिष्ट प्रकारचा गंध लावायला सुरुवात केली, काळा गमछा घ्यायचा, गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घालायचा. एवढंच नाही तर आता उज्जैन ओंकारेश्वर हे महाकालचं घर आहे, महाकालचं मंदिर आहे त्या ठिकाणी. तेव्हा तिथे चिलीम कुठूनही मिळून जाते. मग त्याने स्वतःसोबत चिलीम बाळगायला सुरुवात केली. मग अशाच प्रकारचा अवतार घेऊन तो रस्त्याने जायचा. डोळ्यात काजळ, विशिष्ट प्रकारचा गंध, काळा गमछा, गळ्यात रुद्राक्षाची माळ आणि हातात चिलीम, असा तो स्टाईलने रस्त्याने चालायचा. तर आता हाच युनिफॉर्म त्याच्या टीमचा स्पेशल युनिफॉर्म बनला. त्यातच सव्वीस जानेवारीला फ्रीगंज या ठिकाणाहून एक बाईकची रॅली निघायची गणतंत्र दिवशी. त्या ठिकाणी हा दुर्लभसुद्धा गेला. लोकांना काय वाटलं, हा रॅलीमध्ये सामील व्हायसाठी आला असेल, पण नाही, तो तिथे आयोजक बनून आला होता. जागोजागी त्याचे फ्लेक्स लावले होते. तिथे तो लोकांना रॅलीमध्ये तुमचं स्वागत आहे, परत गणतंत्र दिवसाच्या शुभेच्छा, अशा प्रकारचे फ्लेक्स त्याचे होते. लोकांचं स्वागत तो करायचा. तिथे लोकांच्या खायची प्यायची व्यवस्था पण त्यांनी केली होती. आता दुर्लभला प्रसिद्धीची हाव यायला लागली. त्याला मोठ्या मोठ्या लोकांशी भेटायची इच्छा व्हायला लागली. त्यातच हेमंत उर्फ बोखला यांना तो भेटला. त्यानं त्याची भेट राहुल किलोसिया याला करून दिली. राहुल किलोसिया हा डागल समाजाचा होता आणि दानीगेट परिसरामध्ये डागल समाज आणि टाक या समाजामध्ये वर्चस्वाची लढाई व्हायची. त्यांच्यामध्ये खूप मतभेद व्हायचा. आता या वर्चस्वाचं सगळ्यात मोठं कारण काय होतं? त्या उज्जैनमध्ये येणाऱ्या कार्तिक मेळ्याच्या वेळेस जो पार्किंगचा ठेका असायचा ना, तो ठेका मिळवायसाठी या दोघांमध्ये भांडणं व्हायची. याच कारणाने राहुल किलोसिया याने दुर्लभ कश्यपला जवळ केलं. आता दहा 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 रुपये करून त्या पार्किंगमध्ये त्या महोत्सवाच्या वेळी करोडो रुपये जमा व्हायचे. मग या राहुल किलोसियाने डागल समाजाच्या एका माणसाचं मोठं घर, फार्म हाऊससुद्धा याला खुलं करून दिलं. दुर्लभ कश्यप मग त्या फार्म हाऊसमधूनच काम करायला लागला. त्याची गँग त्या फार्म हाऊसमध्ये राहायला लागली. त्या ठिकाणी त्यांना दारू, गांजा आणि सगळ्या गोष्टी पुरवल्या जायच्या आणि त्या बदल्यात ते राहुल किलोसियाचं सगळं काम करायचे. आता ते राहुल किलोसियासाठी वाटेल ते करायला तयार होते. तो जे सांगेल ती गोष्ट हे सगळे करायचे. त्यावेळेस हा डागल समाज आणि राहुल किलोसिया यांची त्या ठिकाणी खूप चलती होती. त्यांचं खूप वजन त्या इलाक्यामध्ये होतं. त्यामुळे मग दुर्लभ कश्यप अजूनच चेकाळला. त्याने काय केलं, आपल्या गँगमध्ये मेंबर वाढवायला सुरुवात केली आणि त्यांच्या जीवावर ह्यालासुद्धा पॉवर मिळाली आणि ते ह्याच्याकडून काम करून घ्यायचे. आता तो आपल्या गँगला दाऊद इब्राहिमप्रमाणे डी कंपनी म्हणून म्हणायला लागला आणि अशाच पद्धतीने स्वतःची ओळख करून द्यायला लागला. त्याने त्याच्या गँगमध्ये काही नियम ठरवून दिले होते. एक तर काहीही वारदात करताना कोणीही पिलेलं नसावं, नशेमध्ये कुठलंही काम करायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, गँगमध्ये मेंबर्सनी एकमेकांना धोका द्यायचा नाही. यानंतर त्या काळामध्ये फेसबुकवर एक वेगळीच पोस्ट आली. त्या पोस्टने आसपासचा सगळा परिसर हादरून गेला. मैं हत्यारा, mafia, दुर्दांत अपराधी हूँ, किसी भी वारदात को अंजाम देने के लिए संपर्क करे. मित्रांनो, फेसबुकवर स्वतःला असं सांगणारा कदाचित तो पहिलाच असावा. जे पण डॉन, जे पण चोर आहेत ते चोरूनच सगळ्या गोष्टी करतात ना, पण जग जाहीरपणे हा असं करायला लागला. आता यामागे त्याला प्रसिद्ध व्हायचं होतं की यामागे तो त्याचा ओव्हर कॉन्फिडन्स होता काय माहिती, पण अशा प्रकारची फेसबुकची पोस्ट त्याने केली होती. आता ही पोस्ट व्हायरल झाली, त्यानंतर त्याला अजूनच कॉन्फिडन्स आला, तो अशाच प्रकारच्या पोस्ट फेसबुकवर टाकायला लागला. पोलिसांना तर तो आपल्या पायाखालची मातीच समजायला लागला. तो कोणालाच घाबरत नव्हता. कुख्यात बदमाश, हत्यारा प्लस प्युअर अपराधी, कोई सा भी केस हो या किसी भी वारदात को अंजाम देना हो तो संपर्क करे, अशा प्रकारची पोस्ट नंतर त्याने फेसबुकवर टाकली. आता ही फेसबुकची पोस्ट किंवा ही केस त्या उज्जैनच्या सीमेपुरती मर्यादित नव्हती, ती उज्जैनच्या सीमा तोडून बाहेर आली. ही बातमी त्या राज्याच्या गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचली. त्यांनी ताबडतोब पोलिसांना बोलवलं. त्यांना ह्या घटनेचं गांभीर्य लक्षात आलं. त्यांनी पोलिसांना विचारलं, काय चाललंय तुमच्या राज्यात? तुम्ही ताबडतोब ह्या माणसाला पकडा, त्याच्यावर कारवाई करा. पोलीस लोक त्याच्यावर कारवाई करणारच होते, पण त्याच वेळेस काय झालं, हा डाबर समाज आणि टाक समाज यांच्यामध्ये वॉर सुरू झाला. त्यांच्यामध्ये भांडणं इतकी सुरू झाली की पोलिसांना तिकडे जावं लागलं. मित्रांनो, या गँगवॉरमध्ये दुर्लभ कश्यपचे माणसंसुद्धा सामील झाले होते. अकरा जानेवारी दोन हजार सतराला हे गँगवॉर झालं होतं. त्या गँगवॉरमध्ये या दुर्लभच्या समोर अर्पित उर्फ कान्हा टाक या टाक समाजाचा एक मुलगा आला होता. या दुर्लभ कश्यपने या कान्हावर इतके वार केले चाकूने, धारदार चाकूने वार करून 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 त्याला जखमी करून टाकलं, म्हणजे अटेम्प्ट टू मर्डरच केला. त्यानंतर दोन दिवसानंतर म्हणजेच तेरा जानेवारी दोन हजार सतराला कान्हा टाक मृत आहे असं घोषित करण्यात आलं. याच्या आधी दुर्लभने छोटे मोठे गुन्हे केले होते, पोस्ट पण केल्या होत्या, पण आता दुर्लभवर मोठी केस झाली होती. दुर्लभने एका प्रतिष्ठित घराण्यातल्या एका माणसाचा मर्डर केला होता. पोलिसांचं लक्ष आधीच या दुर्लभ कश्यपवर होतं, पण आता पोलिसांचा सगळा फोकस या दुर्लभ कश्यपवर आला. I P S Sachin Atulkar यांनी या दुर्लभ कश्यपच्या अड्ड्यावरती धाड टाकली आणि दुर्लभ कश्यप सहित त्याच्या गँगमधील सगळ्या मेंबर्सला अटक केलं. यानंतर I P S Sachin Atulkar यांनी या दुर्लभ कश्यपच्या सगळ्या माणसांना कुत्र्यासारखं मारलं, त्यांचे कपडे फाडले, त्यांची धिंड काढण्यात आली. त्यानंतर लोकांनी विचारलं, की दुर्लभ कश्यप कोण आहे? तेव्हा त्या I P एसने सांगितलं, तो स्वतःच सांगेल. तेव्हा दुर्लभ कश्यपने असा हात वर केला आणि म्हणला, मी आहे दुर्लभ कश्यप. दुर्लभला जबलपूरच्या जेलमध्ये नेण्यात आलं. दुर्लभ आता नाबालिक होता, म्हणजे त्याचं अठरा वर्ष पूर्ण झालं नव्हतं. दुर्लभला आता या सगळ्या कायद्यांमधले खाच खळगे पळवाटा सगळं माहीत झालं होतं. त्याने उलट पोलिसांच्या कारवाईवर आक्षेप घ्यायला सुरुवात केली. त्याने सांगितलं, हे सगळे सज्ञान नाही आहे, त्यांचं अठरा वर्ष पूर्ण झालेलं नाही आहे वय अजून. या सगळ्या मुलांना तुम्ही त्यांचे कपडे काढून मारत मारत गावभर फिरवलं आहे, यामुळं पोलिसांची ही कारवाई चुकीची आहे, असं दुर्लभ कश्यप बोलायला लागला. एप्रिल दोन हजार एकोणीसला हायकोर्टाने दुर्लभच्या साईडनंच निकाल दिला, कारण खरंच तो अठरा वर्षाचा झालेला नव्हता. त्यानंतर त्याला बालसुधारगृहामध्ये पाठवण्यात आलं. या बालसुधारगृहामधून सुटून बाहेर आल्यावर नंतर मग लॉकडाऊन लागलं. या लॉकडाऊनमध्ये दुर्लभ आपल्या आईसोबत राहायचा. एप्रिल दोन हजार वीसमध्ये त्याने आपल्या मित्रांना घरी चहा सिगरेट प्यायला बोलवलं. आता मित्र घरी आल्यानंतर सिगरेट संपली होती आणि या लॉकडाऊनमध्ये सिगरेट आणायसाठी हा बाहेर पडला होता. त्या मित्राने एकाने सांगितलं की सिगरेट आपल्याला पाहिजे तर आपण जाऊया, शोधूया. पण मी आत्ताच येत होतो ना, येताना मला एलावाडी हे ठिकाण लागलं. त्या ठिकाणी एक व्यक्ती सिगारेट विकत होता. चला तर आपण त्याच्याकडे जाऊन सिगरेट विकत घेऊन ठेवू. आता हा हेलवडी परिसर होता ना, तिथे पण एक गँग सक्रिय होती. ही एक मुस्लिम गँग होती, के के सी असं त्या गँगचं नाव होतं, म्हणजे कुत्ता कमीना चीज. त्या गँगचा लीडर रमीज खान हा होता आणि तो सिगरेट विकणारा व्यक्ती रमीज खानचाच भाऊ अमन खान हा होता. अमन उर्फ भुरा हा सिगरेट विकत होता. त्यावेळेस तिथे हा दुर्लभ कश्यप आणि त्याचे लोक आले. त्यावेळेस त्याच ठिकाणी रमीज खान आणि त्याचे सात आठ जण आले. मित्रांनो, डागर समाजाकडून जसा हा दुर्लभ होता त्याच पद्धतीने टाक समाजाकडून ही के के सी गँग होती. आणि हा दुर्लभ त्या ठिकाणी आलेला त्याच्या भावानेच फोन करून सांगितलं असेल की माझ्याकडे हा दुर्लभ कश्यप आलेला आहे सिगारेट विकत घेण्यासाठी. मग त्यांनीच त्याच्या भावाला बोलवलं असेल. आता ज्या नियमाने हा दुर्लभ सुटून बाहेर आला होता ते नियम ह्या डॉन लोकांना मान्यच नव्हते. ह्या डॉन लोकांचे तर वेगळेच नियम होते. त्या गँगमधला एक शाहनवाज नावाचा व्यक्ती, एक गुंडा, त्या दुर्लभ कश्यपच्या समोर आला आणि म्हणला, आखिर आ ही गए तुम हमारे इलाके में. त्यावर हा दुर्लभ म्हणाला, करली ना कुत्तोवाली बात, इलाके तो कुत्तो के होते. त्यावेळेस त्यांच्यामध्ये प्रचंड हाणामारी सुरू झाली. तेव्हा अचानक या दुर्लभने तमंचा काढला आणि त्याने त्या शहानवाजवर चालवला. त्या शहानवाजला ती गोळी चाटून गेली, त्याच्या खांद्याला लागली, तो कोसळला खाली. हे बघून त्याच गँगमधले शादाब जहरीला आणि सिराज बाबा धावत धावत आले. त्यांनी चाकू काढला आणि त्या दुर्लभ कश्यपवर वार करायला त्यांनी सुरुवात केली. आता बाकीच्या सगळ्या गँग मेंबरनी या दुर्लभ कश्यपच्या गँगवर हल्ला केला.
सगळेजण मारायला धावले, पण दुर्लभ कश्यप तर सिगरेट घ्यायसाठी आला होता आणि दुर्लभ कश्यपच्या बाकीच्या गँग मेंबर्स त्यांनी फक्त चहा प्यायसाठी घरी बोलवलं होतं. त्यामुळे त्यांच्या कोणाकडंच हत्यार नव्हतं, फक्त दुर्लभ कश्यपकडं हत्यार होतं. त्यामुळं बाकी सगळे गँग मेंबर दुर्लभ कश्यपला एकटं सोडून तिथून पळून गेले. आता हा दुर्लभ कश्यप त्या के के सी गँगच्या तावडीत सापडला होता. के के सी गँगचे सगळे लोक कुत्र्यासारखं त्या दुर्लभ कश्यपला मारत होते. सगळा राग त्या दुर्लभ कश्यपवर काढला. त्याच्यावर इतके वार झाले, इतके वार झाले, तो खाली कोसळला. ज्यावेळेस त्या ठिकाणी पोलीस आले त्यावेळेस रक्ताच्या थारोळ्यात हा दुर्लभ कश्यप पडलेला होता आणि के के सी गँग तिथून फरार झालेली होती. वीस वर्षाचा होण्यासाठी सुद्धा या दुर्लभ कश्यपला दोन महिने बाकी होते. बघा त्याचं वय किती असन. आणि त्याची प्राणज्योत मालवली त्याच्याच कर्माने. तो गेल्याचा सदमा त्याची आई सहनच नाही करू शकली आणि तो गेल्यापासून अवघ्या सात महिन्यात तिनंही आपला प्राण सोडून दिला. हे बघून दुर्लभचे वडील म्हणाले, मला जसा मुलगा झाला ना, जगात कोणाला तसा मुलगा होऊ नये. मित्रांनो, अवघा वीस वर्षाचं वय असताना सुद्धा हा दुर्लभ निघून गेला होता. इतक्या कमी वयात इतकं मोठं नाव करून मरणारे लोक खूप कमी असतात, पण दुर्लभनं कशाप्रकारे नाव कमवलं? जगाची माऊली ज्ञानेश्वर माऊली एकवीस वर्षाचे असताना त्यांनी समाधी घेतली होती, पण अवघ्या जगाला त्यांनी पसायदान दिलं. जगासाठी त्यांनी पसायदान मागितलं, पण या दुर्लभ कश्यपने जगासाठी काय मागितलं किंवा जगाला काय दिलं? त्यांनी जगाला एकच शिकवण दिली, माझ्यासारखं जगू नका, सरळ साधं सोपं जगा. प्रसिद्धीची हाव असावी ती कोणाला नाही आहे, पण त्यासाठी चांगल्या मार्गाने चाला. मित्रांनो, चांगल्या मार्गाने चालायसाठी काय करायचं हे जास्त मुश्किल गोष्ट नाही आहे. तुम्ही तुमच्या मनाचं ऐकण्याच्या आधी तुमच्या आईवडिलांचं ऐका. आईवडील तुमच्यासाठी कधीच चुकीचा निर्णय नाही घेऊ शकत. मित्रांनो, या केसमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर आम्हाला फोन किंवा व्हॉट्सॲपद्वारे सुद्धा तुम्ही संपर्कात राहू शकता. आमचा नंबर आहे nine seven three nine seven three nine eight nine zero. Video आवडला असेल तर अन्न वस्त्र आणि गन हा कार्यक्रम नेहमी पाहत राहा आणि त्यासाठी संवादला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.